दुपारनंतर आता डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटतो. वाजले असतील 3:45. तर आता चाललोय गणपती बघायला लोढामध्ये आपल्या बाहेर जसं, कारण की दुपारपासून खूप कामं आणि पाहुणे पण थोडीफार होते, तर गणपती बघायला चाललोय. जाऊया आणि आपण डायरेक्ट भेटू आरतीला. तर बघू पुढे विसर्जनाला काय असं सिम्पल आहे. चला पुढे बघूया आणि तुम्हाला एक दाखवतो गणपती बाप्पाला आपण काय ते काय बोलतात हार हारासारखं घातलंय बघा नवीन, डोक्यावर पण भारी दिसते एकदम. तर चला आम्ही जाऊन येतो, तोपर्यंत तुम्हाला नंतर भेटतो. चला आम्ही आलो लोढामधून आणि विसर्जनाची तयारी चालू आहे आणि आई बाहेर नाचतात. तुम्हाला दाखवतो सामान काढत घेतले देवबाप्पाच्या जवळचं आणि देवबाप्पाला पण खाली उतरू आपण थोड्या वेळात. बघा हो
रिकामी केला तेव्हा त्यांनी फोटो घेतला.
तुझा पहिल्यान
माझा नको कारू.
ॲजन ठेव, ॲजन ठेव, ॲजन. आणि आता या साईडला आपण मग फुलांचे रांगोळी काढणार आहोत. काय मस्त मॅचिंग मॅचिंग कपडे. फायनली सर्व सामान काढून झालेलं आहे, पिशवीत वगैरे ठेवले, टोपलीत वगैरे. तर बघा देवबाप्पा कसं फायनली जाऊ बघा, हे बघा कसं खाली खाली वाटतं सर्व मखर आता. आणि या साईडला बघा पावलाचं बनवले, दाखवतो.
बाबू चांगला लाव ना गाणी, गाण्यावर नाचत बायका या.
घेतले. हा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री गणपती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नगर्जित जरा तुझ विकुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जरी तुकडी शोभत बरा, रुंजुती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री गणपती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परवर वंदना, सकल सोंड वक्रतुंड दासा मासा वटपाई सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री गणपती, दर्शन मात्रे मान सावन.
रे बाप्पा मोरया. पुरे पुरे पुर. गणपती बाप्पा इकडं व इकडं. जरा मधोमध जे पप्पा इकडं. एक साईडला, एक साईडला, एक साईडला. चला, हे चला.
गणपती बाप्पा घेऊन आलो आपण खाली रस्त्यावर बंदराकडे जातो तिकडे. आणि आता त्यांचं पण गणपती आले गाडीत, बघू. आणि आपण इथं थांबले मस्त. आता जी पाऊस वाजवला एक मस्त फटांगड्या थोडूशा आणल्या, तेवढ्या नाही आणला कारण की जाऊ द्या. लक्ष्मी बकरी.
बोल बोल.
तुला कशाची आवरी, तुला कशाची आवरी. आनंदी झाला. हा, मग माझीच कर मार बाबू.
बाबा नाही ना.
राजगिरा फुलेला नगरी आनंदी झाला गे, राजगिरा फुलेला नगरी आनंदी झाला. बहिणीच्या हौसेला भाऊ काहीसाठी ते गो, बहिणीच्या हौसेला भाऊ काहीसाठी ते,
भाऊ साऱ्यासाठी ते गो, बहिणीचे हौसेला भाऊ साऱ्यासाठी ते,
बहिणीच्या हौसेला भाऊ साऱ्यासाठी ते गो, बहिणीच्या हौसेला भाऊ साऱ्यासाठी ते.
आता मला माहित
जाऊ पुढं. तरी चालली बघ. हो, आता आता स्वतः बोलली ना, मग आता समज मग मला कसं वाटतं?
अरे, तुम्ही बोलला पाहिजे जास्त ब्लॉगमध्ये.
मग मला लाज करू. याच.
मोरया. जे इथेच जे पप्पा. पोचलो फायनली बंदरवर आपल्या आणि बंदर आपला नव्याने बनवले, नवा बनवून घेतले, बघू शकतो. हा.
आता आरती झाल्यानंतर.
आता आरती होईल थोड्या वेळात आपली. आणि सर्वजण आलेत बघा, तीन गणपती आलेत आपले. सागर बाप्पा जरा वाकरा होईल.
आपली घर अशाच खपली.
तीनच राहून देतात, तीनच, एक तीन. पहिली आरती झाली आता आपली. आता सर्वजण पाया पडायला येतात. हा.
सगळं पुरं जा ना.
चिल जरा, चिल. थांब बाबू.
पुस्तक करा गो, पुस्तक करा बाई, पुस्तक का तो.
घेतले.
गणपती बाप्पा मंगल त्यांचं पाणी नारला टाक.
मोरया. दे मी जाते. ती हा, या पण टाक ना मध.
ये नारला टाक बाय कर्यावला पाणी.
टेकले टेक.
ए कुशू, इथे पाया परे.
मध टाक मध.
यो बी बरोबर ना.
गणपती बाप्पा लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उभी व्हिडिओ का.
खालती बघा, खालती बघा, खाली टोपते गौरा.
गणपती बाप्पा. इकडे आणा, इकडे पुरा आणा ना. गणपती बाप्पा. काही आपण बोटमध्ये चाललोय गणपती बाप्पाला घेऊन विसर्जनासाठी. तर आपण बोटमध्ये चाललो आहोत गाईस विसर्जनासाठी. बघा. बाय. मोदकावला.
गणपती बाप्पा
मोरया.
खालती रे राजा, खालती पाणी पहिले.
करल्या.
तिकडच करले.
गणपती बाप्पा मोरया. जाऊ दे.
पहिले करायला लागते सगळं.
मोरया. तर गाईज, आता आपलं गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी निघायला, घरी निघलोय म्हणजे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ. Bye bye.